रामकृष्ण हरी शब्द साधा पण परिणाम अनंत. जीवापासून उच्चारलेलं रामकृष्ण हरी हे नाम म्हणजे आपल्या आत्म्याचा श्वास आहे. जप करणे म्हणजे फक्त ओठ हलवणे नाही, तर तो एक भावनिक आणि मानसिक शुद्धीकरणाचा मार्ग आहे. यामागे केवळ श्रद्धा नाही, तर शरीर आणि मनावर प्रभाव टाकणारी वैज्ञानिक प्रक्रिया आहे. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा आपण रामकृष्ण हरीसारखा शांत आणि पुनरावृत्त होणारा मंत्र जपत असतो, तेव्हा मेंदूतील अल्फा ब्रेन वेव्ज सक्रिय होतात. या वेव्ज माणसाच्या भीती, तणाव आणि अस्थिरतेला शांत करतात. रक्तदाब नियंत्रित राहतो, श्वास नियमित होतो आणि मन गोंधळलेलं मन शांतपणे स्वतःकडे वळायला लागतं. तुमचंही मन कधीतरी खचलं असेल, कुणीच समजून घेत नाही असंही वाटलं असेल, तेव्हा कधी एकटं बसून रामकृष्ण हरी म्हटलंय का? वाट पाहणारं कोणी नसलं तरी हे नाव मात्र साध ऐकतं. या नावात आहे आधार, नावात आहे शांती. या नावात आहे एक अदृश्य धागा, जो आपल्याला देतो जिवंत राहण्यासाठी लागणारी आंतरिक ऊर्जा. म्हणूनच पावली खेळतानाही हाच मंत्र मुखी असतो, कारण देह जरी नाचत असला तरी आत्मा नामात गुंतलेला असतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी या नामाचं स्मरण हे फक्त नामजपातील सप्त्यापुरतं किंवा मंदिरापुरतं मर्यादित नसून ते घर, काम, संसार या साऱ्यांमध्ये ते आपल्याला जिवंत ठेवायला हवं. नामस्मरण आणि आपल्या दिनचर्येचा ताळमेळ साधायला हवा, कारण रामकृष्ण हरी हे उच्चार म्हणजे एकटेपणातून बाहेर काढणार आहात.
प्रत्येक घरात अशी एक व्यक्ती असते ज्यांचं काम करतानाही हे नाम मनात चालूच असतं. अशी व्यक्ती जर ती घरातली स्त्री असेल तर हे नाम तिच्या पदरासोबत हलतं. रामकृष्ण हरी हे नाम तिच्या धान्य निवडताना फिरणाऱ्या हातात असतं. घर स्वच्छ करताना झाडू धरलेल्या तिच्या हातात उतरतं आणि घर घर न राहता मंदिर बनतं. संत जनाबाई झाडू मारता मारता, पाणी भरता भरता विठ्ठल माझा विठ्ठल माझा म्हणायच्या. संत मुक्ताबाई भावंडांचा संसार सांभाळून नामजप करायच्या. आणि संत बहिणाबाई गुरांमागे धावता धावता ज्ञानेश्वरीचं चिंतन करायच्या. त्या काळी देव मदतीला यायचे आणि आजही ते येतात. हाच वारसा आजची स्त्री पुढे चालवत आहे. स्वयंपाक करताना ते तिच्या मनातून अन्नात उतरतं आणि अन्न हे खऱ्या अर्थाने पूर्ण ब्रह्म बनतं. रामकृष्ण हरी हा मंत्र त्या माऊलीच्या थकलेल्या मनाला आधारही देतो. कोण म्हणतो नामस्मरण फक्त ध्यानस्थ बसूनच करावं लागतं? संसारात राहूनही कोणतीही पूजा न करता हे नाम मनात झंकारत राहिलं तरी तीच खरी साधना आणि तीच खरी पूजा. या काळात सगळीकडे गडबड, तणाव आणि अस्थिरता आहे. तरीसुद्धा रामकृष्ण हरी हे नाम मनात नुसतं ठेवलं तरी मन शांत होतं, विचार संयमित होतात आणि प्रतिक्रिया विचारपूर्वक येतात. एक आई जर सकाळी उठून स्वतःच्या मनात नाम घेत घरची कामं करत असेल तर ती केवळ संसार चालवत नाही, ती त्या घराचं ऊर्जामंडल शुद्ध करत असते. म्हणूनच म्हणतात, जिथे नित्य नामस्मरण चालू असतं तिथे अडचणी नाहीशा होत नाहीत, पण त्या सहन करण्याची शक्ती आणि त्यांच्या विरुद्ध लढण्याची ताकद मात्र नक्की मिळत असते. रामकृष्ण हरी या नामाची ताकद अशी आहे की एक दिवस असाही येईल की आपल्याच मनात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी अशी ध्वनी लहरी उमटायला लागतील. ती लहर देहातून मनाकडे नेईल आणि मनातून आत्म्याकडे. आणि मग आपण काम करत आहोत की देवाशी संवाद करत आहोत हेच कळणार नाही. म्हणूनच नामस्मरण हे उपासनेचं साधन नाही, ते एक आयुष्य जगण्याचं साधन आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.